टॉप इन्फॉर्मेशन द्वारे एक माहिती मला घ्यायची आहे संसदेचं पण अधिवेशन चालू आहे आणि या संसदेच्या अधिवेशनामध्ये देशाचे गृहमंत्री यांनी काल भाषण करताना सभागृहात बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी काही भूमिका व्यक्त केली सभापती महोदय आणि महोदय एका सभागृहात दुसऱ्या सभागृहात घेत नाही मी देणार नाही परवानगी मी परवानगी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेबांबद्दल आम्हाला अतिशय आदर आहे परंतु एका सभागृहाचा उल्लेख दुसऱ्या सभागृहात करता येत नाही हा नियम आहे आणि त्या नियमानुसार मी तुम्हाला परवानगी नाकारत आहे चला मी परवानगी चला पुढे माननीय मुख्यमंत्री प्लीज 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 खाली बसा मी तुम्हाला सांगितलं अहो बाबासाहेबांचा आम्हाला पण प्रचंड आदर आहे पण लोकसभेचा उल्लेख करता येत नाही नियम नियम उल्लेख कुठे आहेत ते काय देते मी हे बघा तुम्ही तुम्हाला तुम्ही सगळे अभ्यासू सदस्या आणि आपण सगळ्या आपण सगळेजण नियम जाणतो की एका सभागृहातल्या घटनेच्या संदर्भात दुसऱ्या सभागृहामध्ये आपण भाष्य करू शकत नाही हा नियम आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपल्याला किती सगळ्यांना सरकार सगळ आदर आहे हे अनेक घटनांच्या मधून अनेक निर्णयांच्या मधून वारंवार सरकारने स्पष्ट केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला कामकाज करायचं नाही आहे का तुम्हाला राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलायचं आहे म्हणून आपण आता चर्चा घेतली आम्ही तुम्हाला विचारलं की काय काय कामकाजामध्ये घ्यायचं आहे तेव्हा तुम्ही बोलत नाही आणि सभागृहामध्ये ज्या गोष्टीला परवानगी मिळणार नाही आहे त्या गोष्टीवरती तुम्ही येऊन घालता त्याच्यामुळे तर मी विशेष उल्लेख घेते डॉक्टर प्रज्ञा सातव मी बाबासाहेबांचं तुम्ही हे मला पण संताप येतोय बाबासाहेबांगोर आम्हाला आधारित तुम्ही बाबासाहेबांच्या आदराचा गैरवापर करताय याचं कारण असं आहे आम्हालाही आदर आहे आम्ही जेलमध्ये गेलेला आहे नामांतरावर तुम्ही सुद्धा कोणी गेलं नव्हतं पण आम्ही गेलेलो आहे गेले आणि तुम्ही कारण नसताना राजकारण करताय बाबासाहेबांच्या नावाचं काय चाललंय काय असं नाही करायचं लोकांच्या भावनांचं भावनांच्या वरती तेल उतरू नय का, का। आणि ह्याला राजकारण म्हणत नाही सकाळी आल्यापासून तुम्ही जे नियम माहिती आहे ते तालिका सभापतीनं विचारता नियम काय सांगा नियम काय सांगा काम करायचं नाही पराभवाचं तुम्हाला शल्याला अपवायचं असेल तर त्याच्यानंतर ता शशिकांत शिंदे मी सगळे पटलावर ठेवणार विशेष होणे कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा गैरवापर करणं हे मान्य नाही आहे आणि आता मी नेम करते त्याच्यामध्ये जे शश श्री ज्ञानेश्वर मात्रे श्री किशोर दराडे मी आज बंदही करणार नाही कारण बाबासाहेबांसाठी बंद केला असं चुकीचा मेसेज मला बाहेर मी पाफ नाही बाबासाहेबांचा अवमानाचा प्रश्न करून तुम्ही राजकारण करता म्हणून मी परवानगी देत नाही मी कधी परवानगी देणार नाही या गोष्टीला म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना मतदानाचा अधिकार दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हिंदू कोड बिल मिळालं त्याचप्रमाणे ते हिंदू कोड प्रमाणे समान नागरिक कायद्याचा उल्लेख सातत्याने मोदी साहेब आणि अमित शहा करतायत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे अनेक खूप रजा केल्या याच्यामुळे त्यांच्यामुळे आम्ही इथे सभागृहात आहोत आमचं सुद्धा आयुष्य आम्ही बाबासाहेब बाबासाहेब आणि महात्मा फुले यांच्यासाठी समर्पित केलेले अशा वेळेला तुम्ही चुकीच्या नियमानुसार चुकीच्या नियमानुसार सभागृहाची आणि जनतेचे दिशाभूल करताय दिशाभूल करताय दिशाभूल करताय दिशाभूल करताय म्हणून नाही देणार परवानगी एका सभागृहाचा करताय तो उल्लेख तुम्हाला माहिती आहे इतना नाम अगर तुम भगवान का लेते तो सात जन्म का पुण्य लेते असं म्हटलं याचा अर्थ काय बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं नाही आणि म्हणून याचा निषेध विधान परिषदेमध्ये आम्ही केलेला आहे आम्हाला सभापतींनी बोलू दिलं नाही उलट रेकॉर्डवर यावं म्हणून वेगळ्याच भूमिका घेतल्या खऱ्या अर्थाने ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनवलं त्यांचा जर देशाचे गृहमंत्री अशा पद्धतीने अवमान करणार असेल आणि त्याच्यावर जर सभागृहात बोलणं करू बोलणं होऊ देत नसेल तर मला वाटतं हा संविधानाचा अपमान आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा अपमान आहे आणि म्हणून महाविकास आघाडीनं परिषदेमध्ये पूर्णपणे या कामकाजावर आज वॉकआउट आम्ही केलेला आहे आम्हाला बोलू दिलं नाही सभापतीनं अनेक मंत्र्यांनी याला विरोध केला आहे याचा अर्थ जी महायुती किंवा भारतीय जनता पार्टी बाबासाहेब आंबेडकरांचा आदर करत नाही का आमची काही मागणी नव्हती आमची मागणी होती बाबासाहेब विषयी ज्या पद्धतीनं उद्गार काढले त्याचा निषेध करायचा होता ते किंवा त्याची माहिती मागवायची होती परंतु पार्लमेंटमधलं इथं घेता येत नाही राहुल गांधीचं घेता येतं पण तो अमित शहाचं घेता येत नाही अशा प्रकारचा नियम आम्हाला सभापती शिकवत होते आणि म्हणून आम्ही